नमस्कार मंडळी, तर आज मी चाललेली आहे तपोवन nashik येथील भव्य अशा स्वामीनारायण मंदिरात. अ, तुम्हाला तर माहिती आहे की आपल्या अ, पूर्ण महाराष्ट्रामध्ये पाच ठिकाणी हे अ, मंदिर आहे. अ, तर मी सगळी माहिती याची तुम्हाला अ, जाता जाता देते आणि पूर्ण मंदिरही दाखवते. खूप सुंदर असं मंदिर आहे आणि संध्याकाळी हे मंदिर बघण्यासाठी तर अतिशय सुंदर असतं. तर चला.
ओलाने आता आम्ही निघालो आहोत. बऱ्याच वेळापासून ओला बुक करते, पण कधी कधी संध्याकाळी ना प्रॉब्लेम होतो, ओला यायला लेट होतं किंवा एक दोन वेळेस कॅन्सलही होऊन जातात. तर तुम्ही ओलाने किंवा उबरने वगैरे जाणार असाल तर थोडं लवकर बुक करा. खूप लवकर निघायचा प्लॅन होता पण लेट झालं आहे आम्हाला, कारण की अंधार पडायच्या आत छान तिथे पोहोचायला हवं. आणि जातानाचा व्ह्यू मी तुम्हाला दाखवते. इतके सुंदर रस्ते, आजचं वातावरण इतकं सुंदर आहे ना, त्यामुळे खरी मजा तर आम्हाला जातानाही आलीच. आणि सुंदर असं सनसेट मधून मधून दिस दिसतोय, खूप सुंदर वाटतंय, वेगळंच छान वातावरण आहे. दोन्ही साईडनी मस्त झाडी आहेत. आम्ही जिथून चाललो आहोत हा तपोवन मार्गे रोड आहे आणि तपोवनचा रस्ता खरंच खूप सुंदर आहे. खूप असं निसर्ग सौंदर्य छान बघायला मिळतं. तुम्ही जर nashik रोडकडनं किंवा जेल रोडकडनं जाणार जाणार असाल तर तपोवन मार्गे नक्की जा. छान छान छोटी छोटी मंदिरं बघायला मिळतात.
आता पुढे गेल्यावर ना.
आपल्याला रामाची भव्य अशी मूर्ती बघायला मिळेल. महाराष्ट्रात ही सगळ्यात उंच अशी रामाची मूर्ती आहे. जवळजवळ एकसष्ट फूट उंच ही मूर्ती आहे. याचा व्हिडिओ मी लवकरच तुमच्यासोबत शेअर.
तर आम्ही स्वामीनारायण मंदिर इथे पोहोचलो आहोत. हे समोर मंदिर आहे आणि इथून मागून याची एंट्री आहे. तर रस्ता क्रॉस करून आता आम्हाला मंदिराच्या इथे जायचंय. थोडासा उशीर झाला, घाई झाली, अंधाराच्या आत पोहोचतो की नाही असं मला टेन्शन आलं होतं. आता मी तुम्हाला पूर्ण मंदिर दाखवते, जिथे जिथे शक्य आहे व्हिडिओ काढणं ते सगळं दाखवते आणि मंदिराची माहिती तुम्हाला सांगते, टायमिंग, पूजा कधी असते, आरती कधी असते, हे सगळं तुम्हाला सांगते. तर चला, मला हळूहळू चालेल ना मी. तर इथून एंट्री आहे मंदिराची. बाहेर हे सगळे स्टॉल वगैरे लागलेले आहे, तुम्हाला काही घ्यायचं असेल तर बाहेरून घेऊ शकतात. हे इकडे मंदिर आहे आणि इकडे काय काय आपण ते बघूया. हो,
फुल बघ, फुल.
तुम्ही Nashik वरनं येणार असाल तर नाशिकचं जे मध्यवर्ती बसस्थानक आहे तिथून साधारण आठ सात सात ते आठ किलोमीटर असं असेल. आणि टायमिंग मी तुम्हाला स्क्रीनवर मेन्शन करते की कोणत्या कोणत्या टायमिंग अनुसार याची आरती असते आणि हे मंदिर उघडं असतं. तर तुम्ही जर लांबून येणार असाल किंवा नाशिक फिरण्यासाठी जर तुम्ही येणार असाल तर ते टायमिंग सगळे बघून तुम्ही इथे या. आणि सध्या नाशिकमध्ये ना फिरायला आल्यानंतर स्वामीनारायण मंदिर हे एक खूप छान स्थळ आहे जिथे तुम्ही येऊ शकतात, छान मजा करू शकतात आणि हे मंदिर बघण्यासाठी खूप सुंदर आहे. तर पुढे हे छान गार्डन सारखं केलेलं आहे. इथे बसण्यासाठी खूप छान जागा आहे, निवांत तुम्ही इथे छान मस्त फिरू शकतात. वेगवेगळ्या प्रकारची झाडं तुम्हाला बघायला मिळतील आणि शा शांत आहे, छान सुंदर ताजी हवा इथे तुम्हाला मिळेल अनुभवायला. तर खरंच खूप सुंदर वाटतंय. आणि इथे कुठलीही हे बघण्यासाठी एंट्री फी नाहीये. टायमिंग याचे सकाळी नऊ वाजता हे मंदिर उघडतं, त्यानंतर बारा वाजेपर्यंत असतं, बारा नंतर चार वाजता पुन्हा हे मंदिर उघडतं आणि चार ते नऊ वाजेपर्यंत मंदिर चालू असतं. आणि आद्विका बघा इथे किती छान खेळतेय. पिल्लू, पडली. तुम्ही जर लहान मुलांसाठी इथे बॉल वगैरे घेऊन आलात तर इथे छान त्यांना खेळता खेळता येईल. आवडलं? चल चल चल, पकड मला, पकड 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 पकड, चल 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 चल, इकडे इकडे इकडे, पकड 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 पकडलं पकडलं तुला पकडलं. चल चल चल, मला पकड मला पकड मला पकड मला पकड मला पकड. आले आले. पकडलं पकडलं. चल चल, ये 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 ये. तिला त्याला ए बिल्लू, हे बघ. हा, आजी आजी आजी, आजीला पकड, आजीला भोकर भोकर आजीला. चला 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 चला, बा इथूनच बा वा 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 वा. आजी. इथे लहान मुलांना खेळण्यासाठी हे गार्डन पण आहे छोटस आणि भरपूर ऍक्टिव्हिटीज आहेत.
इथे पकड, इथे पकड. एक मिनिट, उसको ले लो. तिकडून तिथे उभी राहा ग.
चला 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 चला, डुम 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 डुम. अगं आवडलं तिला. आला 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 आला. हा, चला चला चला, गोल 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 गोल. कसं फिरत? हा सरक, नाही फिरते तिच्याबरोबर.
अरे बापले, तिकडे बघ, तिकडे बघ, तिकडे बघ, तिकडे बघ, तिकडे समोर समोर समोर. आ! गोल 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 गोल. बस चला. अरे बा, घाबरली ती, घाबरली. हा. डिम डिम. आई ग, इथून धर ग, ते एकदमच वरती जातंय. माझं वजन जास्त आहे ना. हम्म. वा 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 वा. तिकडे बघ, तिकडे बघ. हा, ते बघ. हा, थांब थांब थांब, तुझ्याकडे जास्त. ते बघ, ते बघ. चला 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 चला. तिला घसरगुंडीच पाहिजे. अरे इकडे ना, किती छान खेळतो. चला चला चला. आ.
लहान मुलांचं इथे.
हो. निन्नू वरती बघ, तिकडे बघ, तिकडे निन्नू. आ. अद्विका.
गार्डनमध्ये अद्विकाचं खेळून झालंय. आता आम्ही निघालेलो आहोत मंदिराकडे जाण्यासाठी आणि तिथूनच पुढे रस्ता आहे मंदिराकडे जायला. जाताना आपल्याला हे कॅन्टीन लागतं. या कॅन्टीनमध्ये तुम्ही नॉर्मल स्नॅक्स वगैरे घेऊ शकतात. तर काय काय आहे कॅन्टीनमध्ये हे मी तुम्हाला पुढे दाखवतेच. आईस्क्रीम वगैरे, गोळा, कोल्ड्रिंक्स काही घ्यायचं असेल तर तेही आहेच. आणि ही सोय खरंच खूप छान आहे, कारण मंदिर हे बरंचसं आउटसाईडला आहे. आजूबाजूला काही मोठे हॉटेल नाही आहेत. बाहेर तुम्हाला बरेचसे स्ट्रीट फूड खायला मिळेल, पण ही सोय आहे त्यामुळे तेही टेन्शन नाहीच. आमचं मंदिर पूर्ण बघून झालं की मग आम्ही नंतर इथे नाश्ता करायला येणार आहोत. मंदिराकडे जाताना आपल्याला साईडला असे सगळे फोटो लावलेले आहेत, मंदिराविषयीची माहिती आहे. जे जे फोटो इथे लावलेले आहे त्याचीही सगळी माहिती दिलेली आहे. मंदिराचं हे मेन गेट आहे. जेव्हा मंदिर बंद व्हायची ये वेळ येते साधारण नऊ वाजेपर्यंत, तेव्हा हे मेन गेटही बंद होऊन जातं. तर तुम्हाला यायचं असेल तर रात्री नऊच्या पहिलेच तुम्ही इथे या, कारण नऊ नंतर हे मंदिर बंद असतं. आता वरती पायऱ्या चढ चढण्यासाठी आहेत. इथेच तुम्ही तुमचे चप्पल वगैरेही काढू शकतात किंवा थोडेसे पुढच्या साईडला चपलेसाठीचे स्पेशल वेगळे स्टँडही आहेत, तिथेही तुम्ही चप्पल काढू शकतात. आता इथून मी तुम्हाला खालचा व्ह्यू दाखवते. ज्या रोडला आपण ऑटो थांबली होती तिथून वरती आलो तर हा पूर्ण हा रोड आहे. खूप छान रोड आहे, दोन्ही साईडनी छान झाडे आहेत, नारळाची झाडं पण इथे बरीच बघायला मिळतील आणि खूप सुंदर असं वातावरण आहे आजचं. हे आहे मंदिर, इतकं भव्य प्रशस्त असं मंदिर आहे.
हे मंदिर सुमारे अडीच एकर जागेमध्ये साकारलेलं आहे आणि हेमाडपंथी पद्धतीने हे मंदिर साकारण्यात आलंय. आणि हे मंदिर बांधण्यासाठी ना जे दगड वापरलेत ना ते प्रसिद्ध असे गुलाबी बन्सी पहाडी पाषाण असं त्याला म्हणतात, तर त्या पाषाणाचा वापर केलेला आहे. आणि मेन म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ना पुणे, मुंबई, नागपूर, धुळे या ठिकाणी हे मंदिर होतं आणि त्यानंतर आता आपल्या नाशिकमध्येही हे मंदिर उभारण्यात आलेलं आहे. वरती आल्यानंतर ना समोरच असं संपूर्ण मोठा असा परिसर आहे, म्हणजे तुम्ही इथे बसून मस्त असं हे मंदिराचा व्ह्यू बघू शकतात समोरचा. मला ना ह्या मंदिरात सगळ्यात जास्त आवडलं ते म्हणजे सगळ्या परिसरात आजूबाजूला सगळीकडे खूप झाडी आहेत आणि खूप छान छान वेगवेगळी झाडे आहेत. आता इथेही बघा, इथे छान पाण्याचे फवारे हे केलेले आहेत, आजूबाजूने खूप असे छान छान शोचे झाडं लावलेली आहे. तर ना इथून इतकं सुंदर दिसतंय हे मंदिर समोरून बघायला, खूप वेळ असं छान मस्त बसावं वाटतं. तर इथे बसण्यासाठी तर जागा खूपच छान आहे, तर खूप प्रसन्न वाटणारी ही जागा आहे. आणि मला तरी वाटतं ना नाशिकमधलं हे पहिलंच एक असं मंदिर असेल की जे इतकं भव्य मंदिर आहे, आपण छान इथे बसू शकतोय आणि स्वच्छ मंदिर आहे. कुठेही तुम्हाला अजिबात थोडीशीही धूळ किंवा घाण, कचरा, कागद वगैरे काहीच हे टाकलेलं दिसणार नाही. अतिशय सुंदर आहे. पूर्ण मंदिराचा परिसर कुठेही बघितला तरी तो तितकाच स्वच्छ आणि छान आहे. तर चला आता मी तुम्हाला दाखवते मंदिराच्या दोन्ही साईडनी ना असे छोटे छोटेसे छोटे छोटेसे मंदिर आणि त्यामध्ये ह्या मूर्ती आहे. तर हे सगळे मी तुम्हाला दाखवते. जे ज्या ज्या मूर्ती आहेत त्याच्यासमोर त्याची सगळी माहिती दिलेली आहे. हे जे चित्र इथे रेखाटले लावलेले आहेत त्याचीही त्यासमोर माहिती दिलेली आहे. तर ही प्रत्येक माहिती तर आपल्याला व्हिडिओमध्ये दाखवता येणं शक्य नाही आहे, खूप मोठा व्हिडिओ होईल. पण या मंदिराच्या आतमध्ये जे मूर्ती आहेत त्या राधा कृष्ण, सीता राम, लक्ष्मी नारायण, विठ्ठल रख रखुमाई, गणपती, हनुमान आणि महादेव असे भरपूर विविध देवांच्या मूर्ती आहेत. आणि म्हणूनच ना हे मंदिर नाशिकमधील एक खूप महत्त्वाचं ठिकाण झालेलं आहे. आणि या मंदिरात सोयी पण भरपूर आहेत, जसं मी तुम्हाला खालीच दाखवलं की तुम्हाला कॅन्टीन वगैरेचीही सोय आहे. बाकी इतर तुम्हाला बाहेर काही छो छोट्या मोठ्या वस्तू वगैरे लागणार असतील तर त्याचीही सोय केलेली आहे. जर तुमच्यासोबत कोणी ओल्ड एज पर्सन असतील तर त्यांच्यासाठी व्हीलचेअरचीही सोय इथे आहे.
मेन मंदिराच्या आजूबाजूची ही सगळी छोटी छोटी मंदिरं मी तुम्हाला दाखवली. आणि तोपर्यंत अद्विका बघा, प्रत्येकजण इथे ग्रुपनी जे बसलेले आहेत त्यांच्या कोणाच्याही मध्ये जाऊन ती त्यांना त्यांच्याशी बोलतीये, टाटा करतीये. अजिबात तिला इथे भीती वाटली नाहीये किंवा ती एकदम बिनधास्त छान इथे खेळतीये. सगळे तिला खूप आवडलं इथे छान आणि सगळ्यांची तिची मैत्री होतीये छान, सगळे तिच्याशी छान गप्पा पण मारतायत. तिला ना डान्स करायला खूप आवडतं. थोडंसं जरी कुठे गाणं वाजलं की तिचा डान्स लगेच सुरू होतो.
चला, वरती पायऱ्या चढल्यानंतर आता मंदिर बघण्यासाठी आलेलो आहे दर्शनाला, पण वरती कॅमेरा वगैरे काहीच अलाउड नाहीये, तर वरचं काहीच दाखवता येणार नाहीये. तर आता मी इथलं खालचं दाखवतेय. तर आता मध्ये जातो आम्ही दर्शन घेण्यासाठी आणि मग बाहेर आल्यावर पुन्हा तुमच्याशी बोलते. तर आता आम्ही बघतोय अजून आजूबाजूला काही बघण्यासारखं आहे का. समोर सगळेजण चाललेले आहेत इकडे, तर इकडे काय आहे तेही बघतो. आणि आतमध्ये मंदिर तर खरंच खूप सुंदर आहे, खूप बघण्यासारखं आहे. तुम्ही जर नाशिकमधलेच असाल आणि अजूनही तुम्ही इथे स्वामीनारायण मंदिरामध्ये आला नसाल तर एकदा नक्की या, खूप सुंदर आहे आणि तुम्हाला खूप आवडेल. फॅमिली टाइम तुम्ही खूप छान इथे घालवू शकतात. आणि जर नाशिक बाहेरूनही काही फिरायला येणारे असतात तर त्यांच्यासाठीही हा स्पॉट खूप मस्त आहे. तर तर चला इकडे पुढे मी चक्कर मारते, इकडे काय आहे ते बघूयात.
इकडे पाणी पिण्याची सोय आहे. इथे पुढे बघूया, तिथे फूड कोर्ट सारखं आहे छोटंसं, काही काही स्नॅक्स वगैरे तुम्हाला जर काही घ्यायचं असेल तर बहुतेक तसं आहे. तर आपण बघूयात. स्नॅक्स इथे आहे तुम्हाला. इथे रेग्युलरमध्ये समोसा, वडापाव, पफ पॅटीस वगैरे, चीज टोस्ट, सँडविच, पावभाजी, पॉपकॉर्न, पाणीपुरी असं बरंचसं तुम्हाला इथे मिळेल. इथेही सॉफ्ट ड्रिंक वगैरे आहेत. इथे बघूयात काय आहे ते. समर स्पेशल दही कचोरी, स्पेशल सँडविच.
तर इथे स्नॅक्ससाठी वगैरे सगळं आहे, मी तुम्हाला आता दाखवलं. खाली पण आहे, बाहेर जे येताना मी तुम्हाला कॅन्टीन दाखवलं तेही कॅन्टीन आहे. आणि मंदिरातनं जेव्हा एक्झिट घेतात तेव्हा एक्झिट घेतल्यानंतर सरळच पुढे हा रोड आहे. तर इथेही तुम्ही काही तुम्हाला नॉर्मल स्नॅक्स घ्यायचं असेल तर तेही तुम्ही घेऊ शकतात. आता मी विचारते आईला की आपण इथे काही खायचं आहे की बाहेर कॅन्टीनमध्ये.
दमली तू अद्विका? दमली का? ती अजिबात दमलेली नाहीये.
पूर्ण मंदिर बघून झालेलं आहे आमचं. आता आम्ही खाली चाललेलो आहे आणि बाजूचं जे खालचं कॅन्टीन आहे तिथे बघतो आता काही खाण्यासाठी वगैरे आहे का.
Samosa, vada pav, French fries, puff patties, khichdi plus छाछ.
इथून कुपन घ्यायचे आहेत तर आम्ही कुपन घेतलेलं आहे. समोसा घेतला. आता समोर जायचंय तिथे हे कुपन घेऊन.
एक काम करतो, सगळं मिळून सगळं घेऊन टाक. हा, आणि तिकडे.
कुठे गेली ही? हा, इकडे बसून घ्या दोघींनी, मी घेऊन येते. टेस्ट करून बघ कसं आहे. सम आमचं नॉर्मल सगळं खाणं झालेलं आहे. आता पावणे दहा वाजलेले आहेत. सगळं मंदिर बघून झालं, आमचं खाऊन वगैरेही झालेलं आहे. आता आम्ही ओला बुक केलेली आहे आणि घरी जायला निघालेलो आहे.